राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 23 नोव्हेंबर 2024, वार शनिवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी बुधवारी मतदान पार पडले. आज सकाळी 8 वाजल्यापासून निवडणूक यंत्रणा सज्ज झाली असून मतमोजणी सुरू झाली आहे. राज्यात सध्या लोकशाही उत्सव सुरू आहे. विधानसभा निवडणूकच्या 288 जागांसाठी बुधवारी शांततेत मतदान पार पडले. आज मतमोजणी होणार असून यातून महाराष्ट्रातील बड्या नेत्यांचं भवितव्य ठरणार आहे. कोण करणार चितपट तर कुणाला चारणार धूळ, आज होणार चित्र स्पष्ट. कापसातील ओलाव्यासाठी हवा 15% निकष. सोयाबीनप्रमाणेच कापूस उत्पादकांना देखील ओलाव्याच्या कारणामुळे कमी दरात कापसाची विक्री करावी लागते. त्यामुळे हमी भावानं कापूस खरेदी करण्यासाठी कापसातील ओलाव्याचं प्रमाण 8 ते 12 टक्क्यांवरून 15% गृहीत धरण्यात यावे, अशी मागणी कापूस उत्पादकांकडून करण्यात येते. निवडणुकीत सोयाबीनचा मुद्दा तापल्यानं केंद्र सरकारनं हमीभाव खरेदीसाठी सोयाबीनच्या ओलाव्याचे प्रमाण 12 टक्क्यावरून 15% करण्याचा निर्णय घेतला. सोयाबीनच्या धर्तीवर ओलाव्या आड बाजारात कापसाला देखील अपेक्षित दर मिळत नसल्याचं चित्र आहे. खरेदीकरता सोयाबीनप्रमाणेच 15% ओलाव्याचा निकष लावण्यात यावा, अशी मागणी कापूस उत्पादक करत आहेत. देशभरात सध्या भारतीय कापूस महामंडळांकडून अर्थात CCIकडून कापसाची खरेदी होतीये. त्याकरता मध्यम धाग्याच्या कापसाकरता 7,721 रुपये तर लांब धाग्याच्या कापसाकरता 7,521 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आले. परंतु बाजारात ओलावा अधिक असल्याचं कारण देत सरसकट 7,000 ते 7,200 रुपयांनी कापसाची खरेदी केली जाते. हमीभावापेक्षा 700 ते 800 रुपये कमी दरानं शेतकऱ्यांना मालाची विक्री करावी लागते. एकंदरीत शेतकऱ्यांची ही स्थिती लक्षात घेता सोयाबीनच्या धर्तीवर कापसाच्या ओलाव्याचं प्रमाण 8 ते 12 टक्क्यावरून 15% गृहीत धरण्यात यावे, अशी मागणी जोर धरतीये. किमान तापमानात चढ उतार सुरूच. राजस्थानच्या उत्तर भागात गारठा कायम. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात गारठा वाढलाय. निफाड इथं किमान तापमानाचा पारा 10.5 अंशावर आहे. सध्या तापमानात चढ उतार सुरू असून राज्यातील उत्तर भागात गारठा कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. तर दुसरीकडे सांताक्रूज इथं 34.7 अंश सेल्सिअस उच्चांकित तापमानाची नोंद झाली.
दक्षिण अंदमान समुद्रात चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार झाली असून या प्रणालीच्या प्रभावामुळे आज तारीख 23 नोव्हेंबर रोजी या भागात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. वायव्य आणि उत्तर दिशेकडे सरकताना 48 तासात या प्रणालीची तीव्रता अधिक वाढण्याचे संकेत हवामानाकडून देण्यात आले. केंद्र शासनाचा मोठा निर्णय, 5 कोटी 8 लाख बनावट राशन कार्ड रद्द. भारत सरकारनं डिजिटायझेशनच्या माध्यमातून 5 कोटी 8 लाख बनावट रेशन कार्ड रद्द करून सार्वजनिक वितरण व्यवस्थेत मोठे सुधार घडवले. आधार आधारित पडताळणी आणि eKYC प्रक्रियेच्या अनिवार्यतेमुळे रेशन प्रणाली अधिक पारदर्शक व प्रभावी झाली आहे. बनावट शिधापत्रिका रद्द केल्यामुळे गरजू व पात्र लाभार्थ्यांना रेशनचा पुरवठा सुनिश्चित केला जातोय, तसेच संसाधनाचा अपव्यय टाळला जातोय. या पावलांमुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेवर लोकांचा विश्वास दृढ होण्यास मदत झाली आहे. सरकारनं रेशन कार्ड धारकांना 31 डिसेंबर पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन केलंय. eKYCमुळे लाभार्थ्यांची ओळख बायोमेट्रिकद्वारे निश्चित केली जाईल, ज्यामुळे बनावट शिधापत्रिका टाळता येतील आणि योग्य लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचं राशन वेळेत मिळेल. त्यामुळे गरजूंना न्याय मिळेल, रेशन प्रणालीचा विश्वासार्ह बनेल आणि देशाच्या अन्न सुरक्षेत मोठी सुधारणा होईल. लाभार्थ्यांनी नजीकच्या रेशन धान्य दुकानावर जाऊन आपली KYC पूर्ण करण्याचं आवाहन शासनाकडून करण्यात येतोय. कांदा खरेदी गैरव्यवहाराची केंद्राकडून चौकशी. कांदा खरेदीची जबाबदारी राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ अर्थात नाफेड व राष्ट्रीय ग्राहक सहकार महासंघ म्हणजेच NCCF यांना देण्यात आली होती. मात्र या संस्थांनी केंद्राच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासला. काही शेतकरी उत्पादक कंपन्यांची कागदोपत्री खरेदी दाखवली, तसेच कांदा साठवणूक न करताच कोट्यवधी रुपयांची बिले उकळण्यात आली. तशा तक्रारी CBI व केंद्र शासनाकडेही गेल्या. त्यामुळे केंद्रानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. गेल्या हंगामात या निधीतून केंद्रानं 4.5 लाख टनाहून अधिक कांदा खरेदी देशभर केलेली आहे. कांद्याचे भाव देशभर प्रति किलो 40 रुपयांच्या पुढे गेल्यानंतर केंद्रानं खरेदी केलेला कांदा प्रति किलो 35 रुपयांनी देशाच्या विविध भागात विकला. सूत्रांच्या म्हणण्यानुसार खरेदी केलेला कांदा नाफेडनं 16 राज्यांमधील 52 केंद्रांवरती तर NCCFनं 22 राज्यांमधील 104 केंद्रावर विकल्याचं दाखवलंय. कांदा खरेदीत नेमका कसा व किती गैरव्यवहार झाला हे स्पष्ट झालेलं नाहीये. CBIचे दिल्लीमधील अधीक्षक प्रवीण कुमार यांनी या प्रकरणी केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाचे उपसचिव राकेश सिंग नायल यांना एक पत्र पाठवलंय. कांदा खरेदीत नाफेड व NCCFच्या अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. CBIनं या प्रकरणाची चौकशी केलेली नाही, परंतु वरिष्ठांच्या सूचनेनुसार यातील मुद्दे आपणाकडे पडताळणीसाठी पाठवत आहोत, असं या पत्रात नमूद करण्यात आलंय.
केंद्राची सोयाबीन हमीभाव खरेदी कासव गतीनं, आतापर्यंत खरेदी 2 टक्क्यांपेक्षा सुद्धा कमी. हमीभावानं सोयाबीन खरेदी सुरू होऊन 39 दिवस झाले तरी अजून उद्दिष्टाच्या 2% ही खरेदी झाली नाही. हमीभावानं आतापर्यंत केवळ 23,921 टन खरेदी झाली. खरेदीची मुदत 12 जानेवारीला संपणार आहे. त्यामुळे 13,08,000 टन खरेदीचे उद्दिष्ट साध्य होईल का याविषयी शंका उपस्थित केली जाते. राज्यात सरकारनं 13,08,000 टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी करण्यास मान्यता दिली आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 10 लाख टन खरेदीला मान्यता दिली. राज्यात खरेदी 90 दिवस चालणार आहे. प्रत्यक्ष खरेदी 15 ऑक्टोबरपासून सुरू झाली, म्हणजे खरेदी सुरू होऊन 39 दिवस झाले. आतापर्यंत 2% उद्दिष्ट पूर्ण झालेलं नाही. सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देण्यासाठी केंद्र सरकारनं मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, कर्नाटक आणि तेलंगणा या 6 राज्यांमध्ये 32,23,000 टन सोयाबीन खरेदीला पूर्व परवानगी दिली. मात्र सध्या खरेदी कासव गतीनं सुरू असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.